और कैप्सूल, अब दर्द भी घुटने टेकेगा।
पीओकेबाबत तिसऱ्या पक्षाचा हस्तक्षेप अमान्य. चीनच्या उपग्रहांनी पाकला मदत केली, परराष्ट्र मंत्र्यांनी पाकिस्तानला सुनावलं. दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या झाडल्या, आम्ही त्यांना कर्म विचारून धडा शिकवू, सैन्याच्या भेटीदरम्यान राजनाथ सिंह यांचा इशारा. भिकेला लागलेल्या पाकिस्तानची दहशतवाद्यांना खैरात, दहशतवादी मसूद अझहरला चौदा कोटींची मदत. जम्मू काश्मीरमध्ये अजूनही चकमक सुरूच. काश्मीरमध्ये गेल्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये सहा अतिरेकी ठार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यास अडचण नाही, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलं स्पष्ट. वसई विरारमध्ये ईडीची धडक कारवाई, अनधिकृत बांधकामांप्रकरणी तेरा ठिकाणी छापे, कोट्यवधींची रक्कम आणि दागिने सुद्धा जप्त. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी पाकिस्तानला चांगलंच खडसावलेलं आहे.